हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे डाळ कांदा, तर कांद्याची पात आणि मुगाची डाळ. तर त्यासाठी मी घेतलेली आहे इथं कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, कांद्याची पात पण भरपूर घेतलेली आहे, टोमॅटो आणि हे लसूण घेतलेलं आहे जास्त. तर चला आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर बघा इथे घेते मी कढई ठेवून गॅसवर,
कढई ठेवून कढई छान गरम होऊ द्यायची. झाली आपली कढई ते गरम.
छान गरम झाल झाली कढई की तेल टाकून घ्यायचं.
तेल टाकून घेते. तेल थोडंसं जास्तच टाकायचं.
आणि तेल गरम झालं की नाही बघत आहे आता. आता ते टाकत आहे मी मोहरी, जिरं, मोहरी आणि लसूण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये.
बघा आता इथे झालेलं आहे गरम तेल.
ते
इथे टाकून जिरं, मोहरी,
जिरं, मोहरी आणि आता मी वाटून घेतलेला लसूण.
जिरं मोहरी मी प्रत्येक भाजीत टाकते. भाजीमध्ये मसाल्यामध्ये जरी असं टाकलं तरी पण टाकते. आणि हा बघा किती मोठा लसूण टाकत आहे.
हे बघा लसूण जास्त टाकायचं अशा भाज्यांना, म्हणजे टेस्टी लागतात.
तर कोणत्या भाजीची चव ही लसणाने खूप छान लागते.
छान फिरून घ्यायचं आणि लसूण असं कडकडीत होईपर्यंत ठेवायचा. तर मी रोज नवनवीन रेसिपीज टाकत आहे, तर नक्की मैत्रिणींनो बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
छान होऊ द्यायचा लसूण.
तर छान फिरून घ्यायचं आता.
आता इथे टाकते मी मिरची पावडर टाकते.
आता इथे टाकत आहे मी तिखट, लाल मिरची पावडर
तर आम्ही थोडं तेज खातो त्यामुळं मग हळद
आणि थोडी तेज करायची, कारण कांद्याची पात ही थोडी गोड असते, गोडसर असते, त्याच्यामुळे मग तिखट थोडं जास्तच टाकायचं.
आणि तसं पण सॉरी कांद्याची पात गोड असते, त्याच्यामुळं थोडंसं तिखट जास्तच पाहिजे.
तिखट, हळद, मीठ टाकून घेते, छान तेलामध्ये होऊ देते, म्हणजे अशी कडकडीत जी कडकडीत जी फोडणी असते ती होऊ द्यायची.
हळद, तिखट, मीठ टाकून घेतले मी आता. इथे टाकून घेते आपल्या अंदाजाने.
तर आता इथे झालेलं आहे छान
आता इथे टाकते टमाटर.
फोडणी छान झालेली आहे. आता इथे टमाटर आणि सांबार टाकून घेते मी.
टमाटर छान झालं की इथे टाकून घ्यायचे आता सांबार टाकून घ्यायचा.
टमाटर आणि सांबार आपला छान होऊ द्यायचा.
तर बघा किती मोठा होता आणि तेलामध्ये बघा कसा झाला.
बघा सांबार पण सांबाराला पण पाणी सुटते. पाणी सुटल्यानंतर त्याला मिक्स होऊ द्यायचं छान तिखट मीठ हळदमध्ये आणि नंतर मग
तर प्रत्येक जे भाजीपाला असतो त्याला पाणी सुटत असते. आता टाकून घ्यायची आपल्याला पात कांद्याची.
आता कांद्याची पात टाकून घ्यायची.
तर हिरवा भाजीपाला खाण्याची जी खरी मज्जा असते ती हिवाळ्यातच असते.
तर स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे मी कांद्याची पात. तर कोणी कोणी पहिले पात कापून घेतात आणि नंतर धुतात, पण तसं नाही करायचं.
आणि कांद्याच्या पातीचं बेसनसुद्धा खूप छान लागते. तर मी बनवेलच एखाद्या दिवशी.
पहिले स्वच्छ नळाखाली पाण्यात कांद्याची पात धुवून घ्यायची आणि नंतर कापायची. कोणता पण भाजीपाला असो तो पहिले निवडायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर कापायचा. नाहीतर कापल्यानंतर जे त्याच्यातले विटॅमिन्स असतात ते सगळे पाण्यात चालले जातात. आता इथे मी घेतली मुगाची डाळ, भिजून घेतली ती पण. तर भिज मुगाची डाळ जेव्हा आपण भिजून घेतो तर खूप लवकर शिजते आणि पाणी टाकायची सुद्धा गरज वाटत नाही मग. तर इथं छान मिक्स करून घ्यायचे कांद्याची पात आता तेलामध्ये, जे आपण फोडणी घातली होती त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची कांद्याची पात. तर ज्वारीच्या भाकरीसोबत खरंच एक नंबर लागते ही भाजी. तर आता इथे
आता ही टाकते मी डाळ.
टाकून घेते मी डाळ, स्वच्छ धुवून घेतली डाळ. तर आता कांद्याच्या पातीमध्ये इथे मी डाळ टाकून घेते. बघा डाळ पण छान भिजली, भिजल्यामुळे जास्त पाणी पण टाकायचं गरज पडत नाही. आणि कांद्याच्या पातीत पाणी जर टाकलं तर ती भाजी अशी गुळचट गुळचट लागते, गोडसर गोडसर लागते, तर मग खायची इच्छा होत नाही. त्यामुळं मग मी डाळ भिजून घेत असते आणि ही माझी पद्धत आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आता डाळ टाकल्यानंतर.
तर मैत्रिणींनो प्लीज लक्ष देऊन बघा आणि माझी पद्धत तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अशाच नवनवीन मी माझ्या स्वतःच्या पद्धतीच्या ज्या भाज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. तर नक्की कमेंट करून सांगा मला कशा वाटतात माझ्या मी ज्या भाज्या बनवते त्या कशा वाटतात तुम्हाला. छान वाटत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर छान फिरून घेतली आता भाजी, आता थोडा वेळ झाकण ठेवून घेते.
तर आता इथे आपली बघा डाळ थोडा वेळ मी अशीच शिजू देणार आहे वाफेवर.
तर बघा इथे मी झाकून ठेवून घेतले, पाणी अजिबात टाकलेलं नाही, कारण कांद्याच्या पातीलाच पाणी सुटलेलं असते आणि डाळ पण भिजून घेतलेली आहे.
आणि या साईडला
तर आता इथे मी तवा ठेवून घेते
तावा ठेवून घेते. बनवणार आहे मी टमाटरचा ठिसा.
आणि तव्यावर छान हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून टाकून घेतल्या मी ठेचा बनवण्यासाठी. तर इथे टमाटरचा ठेचा आवडतो मुलांना, तर मग मी एक दोन दिवसाचा बनवून ठेवत असते. तर बघा, जर नाही भाजी आवडली मुलांना तर मग ठेचा पण खातात. तेल टाकून ठेचा पण तसाच पोळीसोबत छान लागतो आणि शिळा ठेचा तर छानच लागतो. तर बघा आता इथे आपली माझी ती ही डाळ कांद्याची रेसिपीसुद्धा छान झालेली आहे आणि इकडे मिरच्या पण भाजत आहे मी ठेचा बनवण्यासाठी. तर आता इथे मी टमाटर कट करून घेतलेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे गॅसवर कधीच वांगे टमाटे डायरेक्ट भाजायचे नाही, ते आपल्या तव्यावरच भाजून घ्यायचे, कारण जो गॅस असतो तो आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतो. त्यामुळे पापडसुद्धा डायरेक्ट गॅसवर भाजायचा नाही आणि कोणी कोणी फुलकेसुद्धा डायरेक्ट गॅसवर भाजतात, तर तसे न करता प्लीज तव्यावर भाजत जा. तर हे बघा, हे इथे मी सगळं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, टमाटर, लसूण, सांबार आणि मीठ. तर इथे ठेचा वाटून घेतला मी. आता जोपर्यंत त्यातलं पाणी कोरडं होत नाही तोपर्यंत तव्यावर तसाच मी गरम होऊ देणार आणि जेव्हा त्यातलं पाणी पूर्ण आटणार, जे टमाटरचं पाणी असते ते पूर्ण आटलं की मग त्यामध्ये तेल टाकणार. तर तोपर्यंत बघा डाळ पण बिना पाण्याची बघा किती छान शिजलेली आहे, पाण्याचा एक थेंबसुद्धा न टाकता बघा किती छान झालेली आहे. मुगाची डाळ, कांद्याची पात आणि इकडे ठेचा, टमाट्याचा टोमॅटोचा ठेचा. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या रोज नवनवीन रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्की बघा. हे बघा किती छान दिसत आहे डाळ आणि इकडे हा ठेचा बघा, आला की नाही तोंडाला पाणी. तर मैत्रिणींनो प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल धन्यवाद.